Shri Swami Samarth. Ishwar Savli या आपल्या हक्काच्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्व भक्तांचे मनापासून स्वागत आहे. भक्त हो, आज श्रावण मास विशेष मी तुम्हाला वरदलक्ष्मी व्रत कथा सांगणार आहे. वरदलक्ष्मी व्रत कथा marathi रत्नजडित सिंहासनावर सर्व लोकांचे नेहमी कल्याण करणारे श्री शंकर विराजमान झाले आहेत. हे पाहून सर्व लोकांवर अनुग्रह करण्याकरिता त्यांना पार्वती प्रश्न विचारते की हे भगवान शिवशंकरा, आपण सर्व लोकांचे स्वामी आहात व प्राणीमात्रांच्या कल्याणार्थ रात्रदिवस झटत आहात. आपण सर्वांमध्ये श्रेष्ठ असून आपल्या ठिकाणी पतकाचा लेशसुद्धा नाही, तरी आपणाला मी पुण्यकारक अत्यंत गुप्त अशी गोष्ट विचारते, ती मला आपण कृपया करून सांगावी. ती गोष्ट अशी आहे की हे जगतप्रभू, एक वरदलक्ष्मी नावाचे व्रत मी ऐकले आहे, त्याचा विधी आणि महिमा काय आहे तो मला सविस्तर सांगावा. पार्वतीचा हा प्रश्न ऐकून शंकर म्हणाले, हे पार्वती, वरदलक्ष्मी व्रत हे सर्व व्रतांमध्ये उत्तम व्रत असून अत्यंत सौभाग्य देणारे असे व्रत आहे. ह्या व्रताचे आचरण केले असता तात्काळ सर्व प्रकारची संपत्ती प्राप्त होते. पुत्र पौत्रादी संतती तिची वृद्धी होते. हे पार्वती, ज्यावेळेस श्रावणातील पौर्णिमेस शुक्रवार येतो त्या पौर्णिमेपासून स्त्रियांनी या महालक्ष्मी वरद लक्ष्मीचे पूजेला आरंभ करावा. हे ऐकून पार्वती पुन्हा विचारते, देवा, त्या व्रताचा विधी काय आहे, देवता कोण आहे व पूर्वी कोणी कोणत्या प्रकारचे याचे आचरण केले आहे ते सर्व काही सांगावे. यावर शंकर म्हणाले, हे पार्वती, अत्यंत पुण्यकारक वरदलक्ष्मी व्रताचा इतिहास मी तुला सांगणार आहे. हे सुंदरी, तूही त्या देवीच्या आराधनेत कोणकोणत्या प्रकारे तत्पर होशील तेही कथन करतो. कौंडिन्य नावाचे एक नगर असून त्या नगरात त्याच्या भोवताली सुवर्णकाचा कोट आहे आणि अग्निप्रमाणे तेजपुंज असे एक मंदिर होते. त्या मंदिरात चारुमती नावाची एक सर्व लोकात प्रख्यात अशी ब्राह्मण स्त्री राहत असे. ही ब्राह्मण पत्नी सतत पतिभक्तीविषयी तत्पर महापतिव्रता असून सासू सासऱ्यांवर अत्यंत प्रेम करणारी होती. तिची कांती चंद्राप्रमाणे असून तिचे भाषण फार मंजूळ होते. तिचे सदा सर्व काळ प्रसन्न चित्त व पवित्र आचरण पाहून प्रत्यक्ष लक्ष्मी तिच्या स्वप्नात आली आणि म्हणाली, हे चारुमती, इकडे ये, वरद लक्ष्मीच्या प्रसादाने तुझे कल्याण असो. तुला मी एक गोष्ट सांगते, ती ऐक. ज्यावेळी श्रावणाच्या पौर्णिमेला शुक्रवार येईल त्यावेळी तो दिवस व्यर्थ न घालवता दृढ अंतःकरणाने वरदलक्ष्मी नावाच्या व्रतास तू आरंभ कर. चतुर्भुज अशी सोन्याची लक्ष्मीची प्रतिमा करावी. आपले घर स्वच्छ करावे व सगळीकडे तोरण बांधावी. तशाच विविध रंगाच्या रांगोळ्या काढावे.
त्या दिवशी पूजेकरता नवीन भांडी घ्यावी. पूजेची जागा पूर्व दिशेला किंवा ईशान्य दिशेला असावी. भूमीवर स्वस्तिक काढून त्यावर एक शेर गव्हाची राशी करावी व त्यावर नवा कलश ठेवून त्यात तांदूळ भरावेत व कलशाभोवती वस्त्रे गुंडाळावीत व त्या कलशावर अनेक प्रकारची फुले वाहावी. त्यावर सोने वाहावेत व अनेक प्रकारची पत्री वाहून त्यावर ठेवलेल्या पूर्ण पत्रावर वस्त्र पसरावे. हे सुबुद्धे चारुमती, त्या पूर्वपत्रावर सोन्याची चतुर्भुज लक्ष्मीची प्रतिमा समंत्रक स्थापन करावी व तिची पूजा करावी. पंचामृत स्नान घालावे. देवी सुक्ताने शुद्ध पाण्याचा महाअभिषेक करावा. वस्त्रादी उपचार अर्पावेत. देवीला हळद कुंकू सौभाग्य द्रव्य सुवासिक वगैरे अर्पण करावीत. विविध प्रकारची पत्री अर्पण करावी. ती येणेप्रमाणे पिंपळ, वड, बेल, आंबा, डाळिंब, मोगरा, तुलसी, कण्हेर, केवढा, चापा आदी 21 जातींची पाणी प्रत्येकी 21 प्रमाणे वाहावीत. मोगरा इत्यादी नाना प्रकारची सुवासिक फुले अर्पण करावीत. तसेच सुवासिक धूप दीप आदी करून इष्टकाम पूर्ण करणाऱ्या द्रव्यांनी महालक्ष्मीचे पूजन करावे. नंतर नैवेद्याकरिता उत्तम प्रकारचा पायस भोजनाचे भक्ष्य भोज्य चोपशलेय आदी सुक्त तसेच 21 अनारसे वडे, घारगे व मोदक इत्यादींचा नैवेद्य तयार करून देवीला समर्पण करावा. नैवेद्यास जो पदार्थ समर्पण केलेला असेल त्यातून 5 देवीच्या पुढे ठेवावेत आणि बाकी प्रसाद म्हणून आपण ग्रहण करावे. यथाशक्ती रजोपचार नाना प्रकारचे शेषोपचार देवीला सन्मानपूर्वक समर्पण करून शरण जावे आणि इष्टवर हेतूंची देवी प्राशी प्रार्थना करावी. शक्यानुसार नृत्य, गायन, वादन करावे. लक्ष्मीची गाणी म्हणून प्रार्थना करावी. लक्ष्मीची आरती करावी. हे प्रियभाषिणी चारुमती, पूर्वी उमा सरस्वती, सावित्री, इंद्रायणी इत्यादी हे समृद्धी देणारे व्रत यथासांग केले व त्यामुळे त्या मोठ्या अधिकारास पोचलेल्या, त्याचप्रमाणे तू माझे पूजन केले असता मी तुझे सर्व मनोरथ पूर्ण करीन, पाहिजे तो वर देईन. याप्रमाणे वरदलक्ष्मीने चारुमती स्वप्न दृष्टांत दिला असता ती चारुमती म्हणाली, हे वरदलक्ष्मी परमेश्वरी, तू सर्व जनांची जननी आहेस. तू पुण्यमूर्ती इथे प्रकट झाली आहेस. तुला मी नमस्कार करते. हे शरणागताचे रक्षण करणाऱ्या, हे जगतपूज्य, हे श्री विष्णूच्या वक्षस्थळावर निरंतर वास करणारे, जिला तू एकवार कृपादृष्टीने अवलोकन केलेस ती तात्काळ सर्व संकटापासून मुक्त झालीच, यात शंका नाही. मी पूर्वीच्या सहस्रविधी जन्मात काहीतरी पुण्याचा संचय केला असेल तो असे ज्यामुळे हे हरिवल्लभे आज मी तुझे चरण कमल पाहत आहे. याप्रमाणे चारुमतीने गौरवपूर्वक स्तुती केली असता जगदंबा वरलक्ष्मी हास्य करून अनंत वरदेते झाली. असे स्वप्न पाहून चारुमती तात्काळ मोठ्या गडबडीने जागी झाली आणि आपल्या सर्व आप्तवर्गाला हे आनंददायक स्वप्न कथन केले. ते ऐकताच छान छान, फार उत्तम असे सर्वजण म्हणाले.
नंतर वरलक्ष्मीने सांगितल्याप्रमाणे हे व्रत करण्याचा त्या सर्वांनी संकल्प केला आणि श्रावणातील पौर्णिमा शुक्रवारी केव्हा येईल याची मार्ग प्रतीक्षा करत बसले. त्यांच्या सुदैवाने लवकरच श्रावणाची पौर्णिमा शुक्रवारी आली आणि मग त्या दिवशी चारुमतीसह तिच्या आत्मवर्गातील सर्व स्त्रिया प्रसन्न मुद्रेने स्वच्छ सुंदर विविध रंगांची वस्त्रे धारण करून तिने पूर्वी सांगितल्याप्रमाणे घर स्वच्छ सारवून तोरण बांधून उत्तम रांगोळी काढून गव्हाच्या राशीवर तांदळांनी भरलेला कलश स्थापन करून त्यावर सुवर्ण प्रतिमा मांडून यथाविधी वरलक्ष्मीची पूजा करून प्रार्थना केली. हे कमलासने, हे हातात कमळ धारण करणारे, हे सर्व लोकपूज्य, हे नारायणप्रिये, हे देवी, तू निरंतर आमच्यावर प्रीती करणारी अशी हो. पद्मासने या मंत्राने पूजेच्या उपचारातील प्रत्येक वस्तू अनुक्रमाने कलशात टाकून वरलक्ष्मीची पूजा करून त्यांनी उजव्या हातात वरसूत्र दिले. ह्या वरलक्ष्मीच्या प्रसादाने चारुमती प्रसन्न अंतःकरण होऊन क्षुधितांना अन्नदान करण्याविषयी व आत्मकुटुंबीय वर्गाच्या पोषणाविषयी तत्पर झाली. नंतर ती त्या दिवसापासून नित्य मंगलवेश धारण करून देवीच्या सानिध्य बसू लागली. याप्रमाणे वरलक्ष्मीचे या ठिकाणची तिची भक्ती जडल्यामुळे तिला मोठमोठाले मोत्यांचे हार व जवाहिऱ्यांचे अलंकार अंगावर धारण करण्यासारखे वैभव प्राप्त झाले. शेवटी तिचे वैभव इतके वाढले की तिला ज्या ज्या ठिकाणी जाण्याचे असेल तिथे तिथे ती सोबत हत्ती, घोडे, रथ यांनी युक्त अशा मोठ्या थाटाने जाऊ लागली. नंतर तिच्या ज्या निरनिराळ्या मैत्रिणी तुला एवढे वैभव कसे प्राप्त झाले असं म्हणून विचारतात, तेव्हा चारुमती त्यांना मोठ्या प्रेमाने हे वरलक्ष्मीचे व्रत सांगत असे. सूत सांगतात, यावरून हे व्रत खरोखर अत्यंत गुह्य आहे. याचे जो कोणी मानव आचरण करेल तो आपले अत्यंत कल्याण झालेले पाहिल. चारुमती तर या व्रताने सर्व दुर्लभ मनोरथांना पूर्ण झाली. नंतर वरलक्ष्मीच्या पूजेने ती सर्व लोकांत पूज्य होऊन चिराकालपर्यंत मोठे वैभव पावली आणि तिने ज्या ज्या मैत्रिणींकडून हे व्रत करविले त्याही आपापल्याप्रमाणे श्रीमंत झाल्या असे तिने पाहिले. याकरिता हे पुण्यकारक व्रत सर्व स्त्रियांनी सविस्तर भक्तिपूर्वक करावे. जे हे भक्तीने आचरण करतील त्यांना विपुल भोग व अखंड लक्ष्मीप्राप्ती होईल. हे सर्व व्रतामध्ये श्रेष्ठ असे पुण्यकारक शुभ वरलक्ष्मीचे व्रत जे नरनारी करतील ते आपल्या पायांनी स्वर्गात जातील. जे कोणी नित्य स्वस्थ अंतःकरणाने हे वरलक्ष्मीचे चरित्र मुखावाटे गातील किंवा श्रवण करतील त्यांच्या घरी वरलक्ष्मीच्या प्रसादाने धनधान्याची समृद्धी होईल. ही भविष्योत्तर पुराणांतर्गत वरलक्ष्मीची कथा संपूर्ण झाली. श्री वरदलक्ष्मी कथा समाप्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.